एकोणतीस आमदार, महाराष्ट्र विधिमंडळ अंदाज समिती, एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये आणि खोली क्रमांक एकशे दोन मध्ये नेमकं काय आहे धुळ्यातील गुलमोहर गेस्ट हाऊस प्रकरण? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि Kaydyach Bola या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र विधिमंडळ अंदाज समिती तीन दिवसीय दौऱ्यासाठी धुळे जिल्ह्यात दाखल झाली. ही समिती धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विविध विभागांच्या कामांचा आढावा घेणार आहे. या समितीमध्ये विधिमंडळातील एकोणतीस आमदारांचा समावेश असून आमदार अर्जुन खोतकर हे या समितीचे प्रमुख आहेत. तर त्यापैकी अकरा आमदार हे दिनांक वीस मे रोजी धुळ्यात दाखल झाले. दरम्यान धुळे शहराचे माजी आमदार असलेले अनिल गोटे यांनी विधिमंडळातील अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी रक्कम जमा केल्याची खबर त्यांच्या सूत्रांकडून मिळाली. त्यांनी लागलीच धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहे येथे आपल्या कार्यकर्त्यांसह जाऊन ठिय्या आंदोलन केले व गुलमोहर विश्रामगृहाच्या खोली क्रमांक एकशे दोन मध्ये पाच कोटी रुपये असल्याचा आरोप केला. तब्बल पाच तास ठिय्या आंदोलनानंतर अखेरीस पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम व महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. यावेळी खोली क्रमांक एकशे दोन चे कुलूप कटरने तोडून अधिकाऱ्यांनी खोलीमध्ये प्रवेश केला. यावेळी खोलीत घेतलेल्या झडतीत तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड आढळली. तब्बल सहा तासांच्या रोकड मोजणीनंतर पोलिसांनी पंचनामा करत रोकड जप्त केली आहे. दरम्यान खोलीतून रोकड मिळाल्याने मी केलेला आरोप सिद्ध झाला आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे भ्रष्ट चरित्र समोर आले आहे असल्याचं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे नेते व माजी आमदार अनिल गोटे यांनी जोरदार टीका केली. तुम्हाला काय वाटतं, शासकीय विश्रामगृहात सापडलेली ही रक्कम कोणाची असेल आणि या रकमेमागचे गूढ काय असेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी Kaydyach Bola या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.